शेतकरी बांधवांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलवर आपलं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आंबा लागवडविषयी सगळे आपण व्हिडिओ टाकले, भरपूर व्हिडिओ आहेत आपले. जवळपास रोग वगैरे नियंत्रण, करपा भुरी कसं करायचं किंवा बुरुड लागल्यावर काय करायचं, आपले घरगुती उपायसुद्धा आहेत असतात भरपूर. तर आता आंबा पालवीवर भरपूर रोग पडले होते बघा मध्ये, तर त्याच्यावर पण एक व्हिडिओ टाकलेला, खूप लोकांना फायद्याचा ठरलेला आहे तो, की आंबा पालवी ज्यावेळेस आपले कोणत्या पण आंब्याला यावेळेस भरपूर रोग होते, तर त्याच्यावर फांदी मरचा रोग यावेळेस भरपूर प्रमाणात पसरला होता. तर आता आंब्याला चांगल्या प्रकारे हा का मोहर लागलेला आहे. तर आंब्याच्या मोहराचं संरक्षण कशा प्रकारे करायचं, तर त्याबद्दल पण आजचा स्पेशल व्हिडिओ तुमच्यासाठी आणलेला आहे, की तुमचं प्रेम भेटतच आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर मला लाईक वगैरे सबस्क्राईब वगैरे चॅनलला केलं तर प्रेरणा भेटते, म्हणजे आणखी नवीन व्हिडिओ बनवा, लोकांच्या माहितीसाठी आणखी काही फायद्याचं करावं. तर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर शेवटी लाईक करा व्हिडिओला. तर चला तर सगळी माहिती तुम्हाला पूर्णपणे सांगतो.
तर मित्रांनो, दरवर्षी कोणत्या ना कोणत्या कारणाने वेगवेगळे रोग येतच राहतात, त्याचा आपण विचार करायचा नाही. तर मित्रांनो, जुलै किंवा ऑगस्ट महिन्यामध्ये जर पावसाचा खंड पडला ना तर लवकरात लवकर आपल्याला तोर यायला चालू होतं. ऑक्टोबरमध्येच आणि नोव्हेंबरमध्येच तोर यायला चालू होतं. तर समुद्रानजीकचे जे बाग आहेत त्याच्यावर पण ह्याचा परिणाम होतो बरं का. उशिरा मोहर येण्याची त्या दाट शक्यता असते, त्याचं वेगळं थोडं असतं, कारण की तिकडचं वातावरण हे दमट असतं. तर प्रामुख्यानं काय होतं, कोणत्या कोणत्या किडीचा प्रादुर प्रादुर्भाव होतो ह्याच्यावर ते तुम्हाला सगळं सांगतो मी. तर त्यामुळं काय होतं, फळगळ होते आपली आणि मोहराचं पण खूप नुकसान होतं. आंब्याची उत्पादकता ही मोहरावरील कीड व रोग संरक्षण ह्याच्या प ह्याच्यावर सगळे अवलंबून असते. त्यामुळे आंब्याच्या मोहराचे संरक्षण करणे, आता फुलकिडे झाले, मिजमाशी झाली किंवा तुडतुडे ह्यांच्यापासून संरक्षण केलं तर उत्पादकता आपली शंभर टक्के वाढणारच आहे. आता मोहर लागलेला आहे चांगला आंब्याला, तर तुडतुडे कशा प्रकारे आपण नियंत्रित करू शकतो ते पण सांगणारच आहे तुम्हाला. तत्पूर्वी आता काही जणांच्या आंब्याच्या बागामध्ये एक वर्ष आडा फळ वगैरे लागतं, तर त्याच्यावर काय इलाज करायचा आहे हे व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर त्यामुळे आपला पूर्ण व्हिडिओ बघून बघून घ्या. तर तुडतुडे कशा प्रकारे आपलं नियंत्रण करायचे ते सांगतो तुम्हाला. तुडतुड्याचं कसं वीस ते बावीस जातीचे नोंद झालेले आहेत, त्यापैकी जवळपास तीनच आपल्या महाराष्ट्रात आढळतात बरं का. आता ह्या वरी देतो ह्या तीन कोणत्या कोणत्या आढळतात ते. तर या जातीचं काय करायचं आपल्याला, संपूर्ण मोहर करपून जातं ह्यांच्यामुळं, आणि ह्या जवळपास आपल्या बागेवरच झाडावर असतातच, ह्या वर्षभर असतात आणि ही सत्तर ते ऐंशी टक्के उत्पादनात ह्याच्यामुळे घट होते आपली बरं का मित्रांनो. तर हे काय करायचं आपल्याला, आता ही झाडं वगैरे जे आहेत ना ह्याच्यामध्ये सूर्यप्रकाश खेळता राहायला पाहिजे, बांधा वगैरे दुसरे झाडं ठेवायचेच नाहीत, बाग एकदम स्वच्छ ठेवायची, खाली गवत वगैरे जास्त वाढू द्यायचं नाही, आतमधले जे फांद्या आहेत त्या जास्त वाढू द्यायच्या नाहीत, असं मोकळं झाड दिसलं पाहिजे, सूर्यप्रकाश सगळीकडे फिरला पाहिजे. आणि आतमधल्या काही कामाच्या फांद्या नसल्या तर त्या छाटून टाकायच्या, काही टेन्शन नाही घ्यायचं.
तर आता ह्याच्यावर तुम्हाला एक उपाय सांगतो, म्हणजे आता तर ते काहीतरी करावंच लागणार आपल्याला इलाज त्याच्यावर. तर काय करायचं, जैविक नियंत्रणाअंतर्गत म्हणजे आपल्याला जर औषधी म्हणजे जे रोगर वगैरे असतं किंवा कीटकनाशक असतं ते जर फवारायचं नसेल तर निंबोळी अर्क काय करायचा पाच टक्के किंवा निमयुक्त कीटकनाशकाची फवारणी अधूनमधून करायची. तेव्हा तुडतुड्यावर थोडाफार म्हणजे मोहर येण्याच्या अगोदर म्हणजे त्यांचा नायनाट व्हायला चालू होतो. तर ह्याचा वापर केला ना खरंच तुमच्यासाठी फायद्याचा राहील. तर दुसरा रोग म्हणजे मीजमाशी बघा. तर मीजमाशी ही कसं आहे, मीजमाशी मादी मोहर फुटला की लगेच त्याच्या कोळ्या दांडीवर येऊन अंडी घालते आणि ह्या अंड्यातून काय होतं, दोन ते तीन दिवसात पिवळसर रंगाची आळी बाहेर पडते आणि ती आळी काय करते लगेच त्या दांडीमध्ये कोळ्या कोळी दांडी असते त्यामध्ये आतमध्ये घुसते आणि सगळा मोहर पोखरून टाकते. तसेच त्यावरचे फळं जे आहेत ते सुद्धा सगळे खराब होतात मग मोहर पोखरल्यामध्ये. तर वर्षभरात ह्या तीन ते चार पिढ्यात पूर्ण होतात. ह्या आळीचं सगळ्यात डेंजर काम म्हणजे काय आहे, तर ही आळी कोशावस्थेत आपल्या झाडाच्या बुडालाच राहते. तर हे कोशावस्थेत बुडाला राहिल्यामुळे काय होतं, तर आपल्याला एक करायचं तर झाडाचे बुडं कधी पण मोकळे करायचे. ज्यावेळेस चांगला ऊन आहे त्यावेळेस त्यामध्ये बुडं मोकळे असल्यानंतर गरमीने ते मरून जाते. नाहीतर काय करायचं, झाडाच्या बुडाला काय करायचं, पॅराथिऑन ही टाकायचं, नाहीतर गंधक टाकायचं सरळ. तर हे बुकटे मातीमध्ये मिसळली की ते मरून जातात बघा. तर अशा प्रकारे आपल्याला त्याच्या कोशावर नियंत्रण आणता येते. तर मित्रांनो पुढचं काय आहे की फुलकिडे. हे फुलकिडे काय होते, रोपवाटिकेतील आंब्याच्या कलमावर नवीन फुटीवर किंवा झाडाच्या कोळ्या पानावर तसेच मोहरावर ह्या किडीचा प्रादुर्भाव आढळून येते. तर फुलकिडे काय आकाराने एकदम लहान असतात, सहजपणे दिसत पण नाहीत ते. तर ह्या किडीचं कसं होतं, ज्यावेळेस मोठे होतात ह्याचे पिल्ले त्यावेळेस कोवळ्या पानाला खालून एकदम चिकटून बसतात आणि त्याच्या शिरा असतात आपल्या पानाच्या, मधल्या असू द्या साईडच्या असू द्या, ज्या मोठ्या प्रमुख शिरा असतात त्याच्यावर हे जगतात आणि ते खाल्ल्यामुळं काय होतात, पानं वेडे वाकडे होतात आणि करपतात आणि नंतर काय होतं गळून जातात. हे बघितलं असेल तुम्ही, आपलं जी लक्ष देतं ना बागेवर त्याला शंभर टक्के हे दिसून आलं असणार आहे. तर ह्याच्या नियंत्रणासाठी आपण काय करायचं फुलकिड्याच्या, तर ह्या दिसून येतच काय करायचं, डायमेथॉइडचे तीस टक्के प्रवाही आणि शून्य पॉईंट शून्य तीन टक्के फ्लोझालोन हे पन्नास टक्के प्रवाही व शून्य पॉईंट शून्य पाच टक्के निंबोळी अर्क पाच टक्के. आता ही सगळी इथं लिहून देतो मी हे लक्षात येण्यासाठी. यापैकी एका कीटकनाशकाचे संबू संपूर्ण झाडावर फवारणी करून घ्यायची. आता हे लिहून दिलं मी त्यासाठी, जे लक्षात येत नाही माणसाच्या म्हणून. तर आता भुरी रोगाचं पण सांगतो बरं का. भुरी रोगाचा एक थोडक्यात सांगतो, कारण की खूप व्हिडिओ मोठा व्हायला. मी अगोदर टाकलेले आहेत आंब्याच्या रोग नियंत्रणाचे व्हिडिओ, त्यामुळे ते व्हिडिओ बघून घ्या तुम्ही, म्हणजे डिटेल माहिती मिळेल तुम्हाला. तर आंबा फळपिकावर फारच नुकसानकारक रोगामध्ये हे भुरी रोगाचे एक नाव आहे बघा. ह्यामुळे काय होतं, मोहरावरील दांड्या जे आहेत त्याच्यावर खडूचा आपला बुकटा असतंय का, त्या प्रकारचे पांढरा बुकटा आढळून आला की म्हणायचं भुरी रोग आलेला आहे आपल्यावर. ही ह्याच्यात सत्तर ते ऐंशी टक्के आपला बाग गेलाच म्हणायचं ही भुरी रोग आला की. फळ तुम्हाला एका मोहराच्या दांडीला दोन चार फळं आलेले दिसतील फक्त. तर ह्याच्या नियंत्रणासाठी काय करायचं, तर हॅक्झा कोनेझॉल हे पाच टक्के प्रति दहा लिटर पाण्यामध्ये मिसळून फवारायचं. हे पण नाव इथं लिहून देतो मी. आता हे करपा रोग वगैरे आहेत, सगळे आहेत रोग, हे मी सगळं सांगितलेलं आहे. तरी पण तुमच्यासाठी काय करतो, व्हिडिओच्या खाली पूर्ण आंबा मोहराचं संरक्षण कसं करायचं त्याचं वेळापत्रक देतो, ते बघून घ्या तुम्ही. आणि तुम्हाला मी सांगितलं होतं की दरवर्षी आंबा येण्यासाठी एक तुम्हाला ट्रिक देतो, तर ती काय फवारणी द्यायची ती आता बघा तुम्ही.
तर आपल्याला दोन फवारण्या घ्यायच्यात ह्यासाठी. तर कोणत्या फवारण्या घ्यायच्यात त्या आता मी वर लिहून पण देणार आहे आणि असं तुम्हाला सांगणार पण आहे. तर त्यासाठी काय करायचं, दोन मिली क्लोरमेक्रॉट क्लोराईड प्रति लिटर या प्रमाणात दोन फवारण्या दहा दिवसाच्या अंतराने घ्यायच्यात, त्याचा पण फायदा होणार आहे आपल्याला.
त्याचबरोबर काय करायचं, चार टक्के पोटॅशियम नायट्रेटच्या दोन फवारण्या दहा दिवसाच्या अंतरानं घेतल्यावर मोहर चांगला आपल्याला येण्यासाठी खरंच चांगल्या प्रकारे मदत होऊ शकते. तर मित्रांनो,
खाली जे डिस्क्रिप्शन दिलेलं आहे ना त्यामध्ये मी पूर्ण रोगाचं वगैरे नियंत्रण वगैरे कसं करायचं आणि त्याच्यावर कोणते औषधं वगैरे
फवारायचे ह्याचं एक वेळापत्रक तुमच्यासाठी तयार केलेले, ते तुम्ही बघून घ्या.
माहिती कशी वाटली मित्रांनो? खूप महत्त्वपूर्ण माहिती होती, तुमच्या भरपूर फायद्याची फायद्यासाठी उपयोग होईल त्याचा. आणखी पण व्हिडिओ टाकणार आहेत आपण आंब्याच्या मोहरावर काय रोग वगैरे पडला तर त्यासाठी कोणत्या फवारण्या वगैरे द्यायच्या. तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि काय प्रॉब्लेम असेल तर खरंच अडचण असेल तर नक्कीच कमेंट करा, तुमच्या उत्तर तुमच्यासाठी उत्तर देण्याचा मी प्रयत्न करेल. आणि नवीन व्हिडिओ येईपर्यंत नमस्कार.